कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आगामी नगरपालिका निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. याच पार्श्वभूमीवरती रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असलेले राज्याचे उद्योगमंत्री आणि शिवसेना नेते उदय सामंत यांनी महाड येथे जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. महाड नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. पत्रकार परिषदेत बोलताना सामंत यांनी विरोधकांवरही थेट निशाणा साधलेला आहे.
तर महाडमध्ये आल्यानंतर जरा चित्र हे वेगळं आपल्याला बघायला मिळतोय. इथे स्वतः भरत शेठ गोगावलेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं धनुष्यबाणाचं अख्खं पॅनल उभं आहे. त्याच्यामध्ये कविस्कर आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. मला पूर्ण खात्री आहे की आजचा आमचा जो पदाधिकाऱ्यांचा आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, उमेदवारांचा मेळावा झाला, त्याच्यातनं माझी पूर्ण खात्री पटलेली आहे की महाडच्या नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार आहे. जे कामं सुरू होत आहेत, आता भिंगाची आवश्यकता काय आहे? एवढी मोठी मोठी जर कामं होत आहेत तर भिंगाची अजिबात आवश्यकता नाही. मात्र भिंगाची आवश्यकता 3 तारखेला नक्की आहे. आमच्या विरोधकांना पराभूत केल्यानंतर मतं शोधण्यासाठी त्यांना भिंगाची आणि दुर्बिणीची आवश्यकता नक्की आहे.